आदिवासी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती लाटल्याचं प्रकरण Ambernath मधील जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापकांच्या चांगलंच अंगलट आलंय. शिक्षण विभागानं त्यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. Ambernath तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती लाटल्याचा आरोप करत मनसेनं हे प्रकरण लावून धरलं होतं. अखेर या प्रकरणात जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागानं जावसई जिल्हा परिषद शाळेचे तत्कालीन मुख्याध्यापक अरुण पुंडलिक वाणी यांच्यावर निलंबनाची कारवाई केली आहे. याबाबत जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाकडून आठ नोव्हेंबर रोजी आदेश काढण्यात आले. दोन हजार बावीस तेवीस आणि दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षातील सुवर्ण महोत्सवी आदिवासी शिष्यवृत्ती योजनेत अनियमितता केल्याप्रकरणी आणि नियमबाह्य वर्तन केल्याचा ठपका ठेवत ही कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात Ambernath तालुका गट शिक्षण अधिकारी तसंच गटविकास अधिकाऱ्यांकडून मिळालेल्या अहवालानुसार वाणी यांनी योजनेत अनियमितता आणि कसूर केला असल्याचा ठपका ठेवण्यात आलाय. दरम्यान या प्रकरणात दोषी आढळलेल्या मुख्याध्यापकांचं कायमस्वरूपी निलंबन करण्याची मागणी वांगणी मनविसेचे जयेश केवणे यांनी केली आहे.
आपण Ambernath तालुक्यातील जावसई जिल्हा परिषद शाळेतील शिष्यवृत्तीचा घोटाळा मागे दोन महिन्यापूर्वी उघडकीस आणला होता. त्यावर सर्व समाज माध्यमांनी अत्यंत चांगल्या प्रतीने तो मुद्दा लादू लावून धरला. त्यामुळे त्याच्यातून कारवाई झालेली आहे. कारवाई अंती निष्पन्न झालं की संबंधित जो मुख्याध्यापक होता त्याने तो घोल केलेला आहे व त्याच्यावर कारवाई अंती निलंबन झाले अशी माहिती मिळाली आहे. परंतु तात्पुरतं निलंबन न करता त्याला सेवेतून सरसकट बाहेर काढून टाकावं, जेणेकरून पुढे असे आघात होणार नाही व आपले आदिवासी लोक आहेत त्यांच्यासोबत नाइन्साफी होणार नाही. हीच मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची राहील व यावर जिल्हाधिकारी शिक्षणाधिकारी यांनी जर कोणतीही कारवाई केली नाही तर येत्या एकवीस तारखेला शिक्षणाधिकारी यांच्या दालनामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना Ambernath तालुक्याच्या वतीने आंदोलन छेडेल.